नाद जोपासते अशी या बारक्याला सासरवाडी मिळाली. मेहुण्यानं दाजीला बक्षीस पुकारलं ऑनलाईन पाचशे रुपयाचं.
सुटला. बारा सुटला या मैदानातला आणि बारा मध्ये तिघात लढा चालू आहे. कोण होतो या ठिकाणी बारावा बैलगाडी मालक सीमेला पात्र. सुंदर असे दोघात लढा चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय? लढाई झाली.
लढत झाली काठाकीर. कुणी मारली बाजी मारली, निकाल गेला या ठिकाणी. कॅमेऱ्याकडे पर्यंत सुमितनं निकाल दिला. गड क्रमांक बाराचा निकाल आहे. तास क्रमांक सात वर धरली गाडी आई पद्मावती प्रसन्न सौ प्रतीक्षाताई ज्ञानेश्वर सुर्वे भुगाव मुळशी या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.